कोट्यावधीच्या घरपाळा घोटाळ्यातील फिर्यादीचा आरोपी झालेला संजय भोसले हा घरपाळा घोटाळा करून बाजूला राहिलेला होता. मी माननीय प्रशासक त्यावेळच्या बलकोडे मॅडम आणि संजय भोसले यांच्यावर क्रिमिनल रिट पिटिशन दाखल केलं आणि कोर्टाची ऑर्डर घेऊन संजय भोसले याला लक्ष्मीपुरी पोलिसांनी अटक केलं. अटक केल्यानंतर त्याला जवळजवळ न्यायालयाच्या आदेशानं 23 दिवस तो जेलमध्ये होता. त्यानंतर माननीय आयुक्तांनी जेलमध्ये गेल्यामुळं 27/2/2023ला त्याला निलंबित केलेलं आहे आणि उपायुक्त दरेकर मॅडम यांच्याकडे त्यानं रोज हजेरी देऊन जायचं आहे. पण असं असताना हा भ्रष्टाचारी संजय भोसले हा दबाव तंत्राचा वापर करून हे जनसंपर्क कार्यालय ताब्यात घेतलेलं आहे. एक भ्रष्टाचारी माणूस, निलंबित असणारा माणूस हा जनसंपर्क कार्यालयाचा ताबा घेतोय आणि प्रशासनाला वेठीला धरतोय. त्याचबरोबर मान्य कोर्टानं, जिल्हा न्यायालयानं त्याला रोज हजेरी लावून घरलाकडेच घरी जायचं आहे असा आदेश आहे. कोल्हापूर सोडायचं नाही. तर हा माशे गिरनारला गेला, त्याला वाटलं आता गिरनारचं देव याला वाचवतोय वाटतं. अशा पद्धतीनं ह्या भ्रष्टाचार करणाऱ्या संजय भोसलेला माननीय या कोल्हापूर महापालिकेच्या अत्यंत कर्तव्यदक्ष प्रशासक के मंजुलक्ष्मी यांना मी आज निवेदन दिलेलं आहे आणि त्याच्यावर ताबडतोब लक्ष्मीपुरी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करावा. त्याचबरोबर दरेकर मॅडम यांनी त्याची हजेरी त्याच्या दरेकर मॅडमांच्या ऑफिसमध्ये घ्यायचे आहेत. त्या उपायुक्त आहेत. कधी हा महाशय तिथं गेलेला नाही. उलट हजेरी आणून तिथं जनसंपर्क कार्यालयामध्ये तो सह्या करतोय आणि 10 दिवस कोर्टाची परवानगी नाही, आयुक्ताची परवानगी नाही, 10 दिवस हा गिरनारला गेलेला आहे. त्यामुळं त्याचा जामीन रद्द करण्यासाठी माननीय कोल्हापूर महापालिकेच्या प्रशासक के मंजुलक्ष्मी यांनी जिल्हा न्यायालयामध्ये ताबडतोब प्रस्ताव द्यावा. नाही दिला तर मी या 15 दिवसामध्ये परत हायकोर्टामध्ये रिट पिटिशन दाखल करून ह्याचा जामीन रद्द करणार आहे.
आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.